हाय, आज म्हणजे मला बऱ्याच वेळा विचारलं जातं की तुम्ही काय खाता, तुमचं डाएट कसं असतं. तर माझं डाएट मी शेअर करेनच प्रॉपर, पण आज माझ्याकडे खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत आणि आज माझा चीट डे आहे, कारण मी 99% डाएटचं खाते. डाएटचं खाते म्हणजे हेल्दी खाते, पण आज चीट डे आहे, त्यामुळे मला असं वाटतं की मी आज शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. तर फक्त टिफिन असं नाही, पण मी आज माझी टिफिन बॅग शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. ही माझी बास्केट आहे जी बिचारी खूप जुनी आहे. आणि हां, आज हा ब्लॉग करते मी कारण आज आमच्या मॅडमना वेळ आहे, तर तितिक्षा मॅडम आज शूट करतायत, त्यामुळे तो खूप छान आणि खूप सोपा आणि मला फार कष्ट न घेता होणारा ब्लॉग आहे. तरी माझी खाण्याची बास्केट आहे जी खूप जुनी आहे, म्हणजे लिटरली जुनी आहे. माझ्या मावस सासूबाईंनी घेतलेली आहे, त्यांना जाऊनच आता 8-10 वर्ष झाली, तर त्यामुळे ती त्यांची आठवण आहे आणि मी अशी ती दोऱ्याने बांधून वगैरे वापरते, पण ती खूप क्यूट आहे. तर याच्यात काय काय असतं, तर डबे असतात ऑब्व्हियसली. हा माझा जेवणाचा डबा आहे, हा माझा संध्याकाळचा जेवणाचा डबा आहे, म्हणजे नाश्ता म्हणू शकतो आपण. आता त्याच्यात काय आहे हे मी त्या त्या वेळेला दाखवेन. ताक आहे आणि कावा आहे गिरनारचा डिटॉक्स, म्हणजे तो असा छान वाटतो गरम गरम, असा खारट आणि आंबट. आणि माझ्या खाण्याबरोबर आमच्या मांजरांचं खाणंही आहे, जे माझ्या कायम बास्केटमध्ये असतं. इथे तिथे कुठे दिसली मांजरं, ज्यांना भूक लागली असेल तर त्यांना मी देते. आणि हे एक असं मधल्या वेळेला खायला चिन्या मिन्या बेरीज आहेत आणि आलं आहे. पण हे फारच फारच मस्त आहे, म्हणजे ते एकदा सुरू झालं की ते म्हणजे संपतच, ते राहतच नाही खरं तर. आणि चटणी, लोणचं असं आहे सगळं या टिफिन बॅगमध्ये, बास्केटमध्ये. आता ते काय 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 आहे ते त्या त्या वेळेला मी दाखवते तुम्हाला. तर जेवायची वेळ झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाएटमध्ये मला असं वाटतं की वेळा पाळणं खूप गरजेचं असतं. म्हणजे या शूटिंगच्या दरम्यानही सुद्धा, रादर शूटिंगच्या दरम्यानच जास्त प्रकारे वेळा पाळल्या जातात. मी खूप लवकर जेवते, म्हणजे सकाळचं जेवण मी 11:30-12च्या दरम्यान जेवते, आणि जर त्या दरम्यान सीन लागणार असेल तर त्याच्याही आधी मी 11 नंतर मी कधीही जेवते 12पर्यंत. तर त्या वेळा पाळणं जास्त गरजेचं असतं असं मला वाटतं. आणि संध्याकाळी सुद्धा 6:30-7ला आपण जेवलं की त्याच्यानंतर झोपेपर्यंत मग काही खायचंच नाही, रादर दुसऱ्या दिवसापर्यंत. मग ते डायजेशन व्यवस्थित होतं आणि मग आपल्या अंगी जेवढं लागायचं तेवढंच लागतं, ब्लोटिंग होत नाही. तर घरचं खाणं असतं डब्यामध्ये, 3 डबे असतात.
मी सध्या भात खाते, म्हणजे मी एका वेळेला एकच खाते, भात तर भातच खाते, म्हणजे तांदळाचेच सगळे पदार्थ खाते लंच आणि डिनरला. आणि अदरवाईज डिनरला माझ्याकडे मूग असतात, मुगाचं असतं किंवा डाळींचा डोसा असतो. पण भाकरी ज्या वेळेला खाते मी ज्वारी बाजरीची तेव्हा मग तांदूळ खात नाही. तर भात एकतर खूप फेवरेट आहे, कोकणातलं असल्यामुळे भातावर अधिक प्रेम आहे. आणि एक कोशिंबीर असते. आज मला अशी भेंड्याची कोशिंबीर, दह्यातले भेंडे म्हणू शकतो आपण. आणि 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 कुळथाचं पिठलं ऑल टाईम फेवरेट आहे माझं. म्हणजे मला आत्ता पण तोंडाला पाणी सुटलं. कुळथाचं पिठलं जेव्हा आई करायची तेव्हा लोखंडाच्या कढईत करायची आणि पिठलं संपल्यानंतर सुद्धा म्हणजे ते नखानी असं बोटानी खरवडून खरवडून ते असं लागलेलं काळं पिठाचं ते खायला इतकी मजा यायची, कारण आमसुलाचा आंबटपणा असायचा, मिठाचा थोडा खारटपणा असायचा. तर हे कुळथाचं पिठलं आणि ऑब्व्हियसली तूप भात. मला असा मऊ भात आवडतो, त्यामुळे मोस्टली मी इंद्रायणी तांदळाचा भात जेवते. तर मीठ आमचं सेटवर असतं, पण आज संपलंय, आज आमचं लाल मीठ नाही आहे, तर थोडंसं जे आहे ते मला कोशिंबिरीत लागणार आहे. तर असा आहे माझा लंचचा डब्बा. म्हणजे हे मी एकटी खात नाही, आता ह्या लोकांचे आज उपवास आहेत म्हणून, अदरवाईज आम्ही घास घास वाटून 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 खात असतो. आता ह्याची रेसिपी वगैरे असेल ती मी सांगेनच कधीतरी. ही भेंडी आहेत आणि शिजलेली आहे, त्याच्यात दही आहे, किंवा भेंड्याच्या भाजीमध्ये सुद्धा दही घालून फार सुंदर लागतं खरं तर. मी तर कुठल्याही भाज्यांमध्ये दही घालते, म्हणजे माझ्या ज्या नावडत्या भाज्या असतात, बीन्स जनरली मला जास्त आवडत नाहीत, तर बीन्सच्या भाज्या ज्या वेळेला असतात, म्हणजे घेवडा असेल, चवळी असेल, शेंगांवाल्या भाज्या, तर त्याच्यात मी दही घालते की मला ते खावंसं वाटतं. पडवळाच्या भाजी किंवा पडवळ शिजवून त्याच्यात दह्याची कोशिंबीर करून मला जास्त आवडते भाजीपेक्षा. तर मी जेवून घेते आता, मग परत आपण एकदा भेटूच. ताट नसल्यामुळे मी भात असा चमच्यानी कालवून त्याच डब्यात पिठलं घालून घालून जेवते. पण पिठलं म्हणजे सुख आहे मला असं वाटतं. गरम गरम तूप भात आणि त्याच्यावर कुळथाचं पिठलं, लसणीचा तडकावालं आणि बऱ्यापैकी जास्त आमसूल असलेलं, फारच सुंदर लागतं. प्लीज करून बघा.
आता आहे वेळ ताईच्या ताकाची.
ताईच्या ताकाची, ताईच्या ताकाची,
अरे.
ताईच्या ताकाची.
ताकाच्या ताईची. तर आता यावेळेला म्हणजे हे लोक जेव्हा जेवतात तेव्हा मी ताक पिते, कारण मला असं भूक लागल्यासारखं होतं, मग थोडंफार टेम्पटेशन होऊ नये खाण्याचं काही, म्हणून मी ताक पिते. घरचं दही आणून मीठ इकडचंच असतं. खरं तर मीठ अमृता आणते, आज संपलंय तरी तिने आणलं नाहीये, म्हणून मी
मी खाताना तेच व्हिडिओ
म्हणून मीठ. आणि हे ताक करण्याची एक उत्तम पद्धत आहे, म्हणजे टम्बलरमध्ये दही आणायचं, त्याच्यात मीठ घालायचं, त्याच्यात आधी थोडंसं पाणी घालायचं, मग ते असं शेक करून घ्यायचं.
ओ.
डन. आणि मग त्याच्यात खूप पाणी घालायचं, ते सुद्धा मुळात झाकणावरून घालायचं, म्हणजे झाकणही असं सगळं दही लागलेलं असतं ते त्याच्यात जातं.
शी ताई.
आणि मग एवढं असं ताक आपण एकट्याने प्यायचं.
काही एकट्याने नाही, काही एकट्याने वगैरे मिळणार नाही.
थोडा थोडा सबको द्यायचं.
आता दही हे घरीच लावलं जातं आमच्याकडे, हे असं नसतं.
असं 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 नसतं, असं नागोरीचं दही.
नागोरी.
तर जनरली मी दही लावताना कोमट दूध घेऊन त्याच्यात पाव ते अर्धा चमचा दही घालते. पण ते खूप म्हणजे जसं लस्सी करतात पंजाबी लोकांमध्ये वर खाली 2 ग्लासमध्ये, तसं दूध फेसाळेपर्यंत ते मिक्स करतो आम्ही. आणि मग झाकण ठेवून ते दही म्हणजे दूध आणि दही मिक्स केलेलं विरजण ठेवून देतो आणि मग खूप छान दही लागतं. जर साईचं दूध असेल म्हणजे म्हशीचं दूध असेल तर सायवालं दही लागतं आणि जे मला खूप आवडतं. तर बस. जरा
पिणार म्हणजे काय?
ले.
धर ना आता, वेळ फालतू काहीतरी करू नको.
येडी.
मी डिलीट मारणार.
नाही.
संपवू नको आता. म्हणजे स्वतःची एक अख्खी बाटली भरून ताक पिऊन.
तरी नाही नाही म्हणत.
मुझे लगा वीडियो के लिए पी के दिखाना है.
आई ग, आई ग आई.
ये देखो, इसमें भी पूरा वो दही का खाया मिल गया ना.
दे ताईकडे.
तुला तुला
आपको
नाही, व्हिडिओ पुरतं नको.
तर आता हे उरलेलं ताक अजून एक वाटा जायचा तिला,
हाय हाय, it's me.
हे माझं ताक. तर हे मिड मील म्हणू शकतो आपण, जेवणानंतरचं एक मील आहे.
मील
हो, आणि मग आता 3 वाजता चहा असेल.
किती वाजलेत का?
किती वाजले ते बघा.
किती वाजलेत अमृता?
2:30.
2:26 ला ताक, त्याच्यानंतर चहा, त्याबरोबर
3 वाजता.
हे बघा, चहा किती किती काही झालं तरी चहाची वेळ चुकता कामा नये.
मोनॅकोची 4 बिस्किट. हो,
म्हणजे मी अगदी शाळेत होते, आत्याकडे सांभाळायला होते माझ्या, तेव्हा आत्या बरोबर 3 वाजता चहा प्यायची आणि मला 2 ग्लुकोजची बिस्किटं द्यायची, जी 2ची 3 कधी झाली नाही आणि 2चं एकही कधी झालं नाही. त्यामुळे मी तो नियम आत्तापर्यंत पाळते की मी 3 वाजता चहा पिते आणि बिस्किट्स खाते 2.
4 मोनॅको. पण आमच्या साईड होते मिनाको वगैरे असं काहीतरी वेगळंच बिस्किट मिळतं.
नहीं, 50-50 का एक अलग वर्जन आया था, वो आपको बहुत पसंद था एक.
हा,
50-50 का
नाही,
मस्का
नाही,
क्रॅकेट, क्रॅकेट,
चस्का, क्रॅकेट.
क्रैकेट, क्रैकेट वो.
मोनॅकोचं क्रॅकेट.
क्रॅक जॅकच असेल.
सो आपण अर्ध्या तासाने पुन्हा भेटू.
हाँ, क्रैक जैक नहीं,
मोनॅको
मोनॅकोचं.
क्रैक जैक का क्रैकेट था.
नाही नाही, मोनॅकोचं होतं.
एक क्रॅकेट नावाचा ब्रँड होता, इकडे कुठेतरी लोकल मिळतो. जे बिस्किट असं थोडंसं खारट असतं, ते मला खूप आवडतं. डुप्लिकेट आहे पण मी.
पण ते तुम्हाला आता अर्ध्या तासात बघायला मिळालं जेव्हा ही चहा पिल.
तर 3 वाजता भेटूया चहासाठी.
गंमत येईल समजून घ्या.
काय गं लाडूचं काय झालं?
काय नाही, मी गपचूप ठेवला होता,
के मुंह के पास ऐसे किया.
गपचूप ठेवला होता आणि कोणीतरी विचारलं मला, कोणी विचारलंच नाही म्हणून.
हो, कारण मी कालच रुजुता दिवेकरांचं ऐकलंय की आफ्टर 40-45 राजगिरा लाडू खायला पाहिजे आणि त्याची मात्रा वाढवत नेली पाहिजे.
राजगिरा खाना.
पण आताच 2:30 वाजता सांगितलं, मी 3 वाजता चहा आणि 2 बिस्किट खाणार.
अमृता, टाइम बघ काय झाला अमृता.
मी आत्ता नाहीच खाणार आहे, पण तुम्ही ते संपवाल.
टाइम 2:26 ला, 2:26 ला, 2:34 झाले ताई.
मी आत्ता नाही खाणार आहे, पण मला हवाय तुम्ही ते संपवाल बसबस
आता
अरे
करून. माझ्या वाटणीचा लाडू हा मला हवाय.
आता नाही खाणार आहे. या.
क्या है?
स्वीट.
अय्यो,
आया ओ लाव लाव,
लाओ लाओ,
दे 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 तिथे.
ए, ती पिशवीच दे, सगळ्यांचं झालं असेल तर.
ये तो मोमेंट हो गया.
प्रोडक्शन.
एक एक दे दो सबको, एक एक ले लो ना.
मला नको.
नको.
हे बाय. काय ग, ताईला मिळाला का?
मला नकोय, मी नंतर खाणार आहे.
का?
हा जरा गोरा आहे, गोरा हवा की काळा? हा बारीक आहे, हा जाड आहे, कुठला हवा?
मी खाणार तो एक ठेवा त्याच्यात.
हा बघ, हा ठेवतेच आहे, पण हा घ्या,
बघते.
हा प्रोडक्शनचा आहे.
चल चल खा, आता नाही रेकॉर्ड करत.
आता नाही खाणार.
अगं खा ग, नाही करत रेकॉर्ड. अर्धा दे ग तिला.
हे बघ, माझा फोन आहे, तुम्ही डिलीट मारणार.
हो माझा
का डिलीट करायचं ताई?
खरं आत्ता बोल ना, चीटिंग आवडत नाही म्हणून.
ऐसे कौन खाता है?
मग
बस झालं बस.
अच्छा, आता बंद केलंय रेकॉर्ड, आता खा व्यवस्थित.
आता फोन ठेवून
आता चहाची वेळ आहे. बघा, आता 3:45 झाले. 3 वाजता वगैरे काही प्यायलेलं नाही आहे मी चहा. आणि मॅन्डेटरी असतं बिस्किट खाणं, त्यामुळे आज मोनॅको आहे.
कसली तयारी सुरू आहे?
खुद ही बैकग्राउंड म्यूजिक दे रहा है. अच्छा है ना, पर ये डाल
हो, आज चीट डे आहे. आणि मी आई ग आई ग, माझ्या कमालीच्या हाताने, आई ग नाही,
आया अभी एक स्ट्रॉन्ग हाथ <laughs> जो ये खुलेगा.
जवळ घे, जवळ घे.
अभी तो खुल गया था. इसने बंद किया था ये.
वाव, आणि हे आहे,
मीठा पानी,
हे आहे आणि हे आहे.
बूंदी, बूंदी हम डालेंगे इसमें.
चलो, तर आता हे चीट डे आहे म्हणून पाणीपुरी आहे, पण माझे नेहमीचे यशस्वी असे घावन मी आणलेले आहेत मुगाच्या डाळीचे.
चिल्ला, वर्ल्ड फेमस चिल्ला.
आणि ते आता हे सगळं दिवसाचा शेवटचा भाग आहे. आता ह्याच्यानंतर काहीच खाणार नाही
तो चिल्ला का
म्हणजे
सकाळपर्यंत.
क्या होगा?
ह्याच्यानंतर घावण खायचंय, त्याच्यानंतर काही नाही खाणार.
चिल्ला का क्या? हाँ वही.
हा, म्हणजे घावन असं एखादा आता फुकट जाऊ नये म्हणून एखादा घास मग वाटून टाकायचं सगळ्यांना, आणि मग मेन खायचं ते पाणीपुरी.
आणि हे वाटायचं नाही.
चला चला,
तर आता पाणीपुरी खाऊया.
चलो
चमचे हवेत ना?
ये डाल दो बूंदी इसमें तो थोड़ा ये होगी.
हो, थोडीशीच टाक.
अजून कोणाचा चमचा असेल तर द्या ना.
नहीं है मेरे पास,
चमचे आहे बघ इकडे आधी.
वो धोना पड़ेगा.
हे दोन.
वही वो.
क्या क्या किस चीज के लिए मना कर रही है तू?
No, I will not say that.
चलो.
चला.
हा माझा चमचा देऊन टाकू नका.
रेडी.
ओके,
किसको देके नहीं जाए?
अरे नंतर
चला खा आता.
रुको, मैं ले लेती हूँ, फिर आप आ जाओ, नहीं तो मैं बीच में आऊंगी.
हो, हात ऊपर मत कर. चालू आहे.
सुप्रीम, क्या बात करे, बहुत बढ़िया बना है आज.
कमाल
तभी तो I will not do more.
कमाल कमाल
<laughs>
कमाल
कमाल.
कमाल. Pratiksha, please come.
या या.
Don't just see. <laughs> सच में क्या टेस्ट है पानी का. वाह वाह वाह,
त्यांनी जीव ओतून केलेलं आहे.
सही, बहुत सही.
ये
हो आलेच. तुमचं झालं ना काम?
कोण? अगं खा, आमच्या पोटात येते.
नको मला, आम्ही आताच खाल्लं.
अगं खा गं. ऐका, काय झालं?
कुरकुरे ऑरेंज वाले.
अगं ही पाणीपुरी
ऐसे ये ले लो ना.
फुटली आहे ताई. आई गो.
And then
नाही पण फुटलं नाही.
त्याच्यात तर मूग आहे.
I'm obsessed.
Is it that good?
Yeah.
पाणी सबसे बढ़िया है क्या?
और मूंग भी. पता नहीं, बट पानी में कुछ तो ऐसा मसाला है जिससे सारा टेस्ट आ रहा है.
पुदिनाच आहे, मस्त.
See? What did I tell you? I'm never wrong.
तर आता दिवसातलं शेवटचं खाणं, एकतर पाणीपुरी एवढी खाल्ली आहे की हे खरं तर खाल्लं नाही तरी चालणार आहे, पण ते फुकट जाईल म्हणून दोन दोन घास खाऊन घ्यायचे. तर असा होता माझा आजचा सगळा टिफिन किंवा आजचा दिनक्रम खाण्याचा. आणि असाच नेहमी असतो, फक्त पाणीपुरी त्यातनं मायनस होते.
ये क्या है वो बताओ लोग.
अच्छा, हे आहे मी मुगाच्या डाळीच्या पिठाचं किंवा हिरव्या मुगाचं असं घावण घालते किंवा धिरडं आपण म्हणतो. मग त्याच्यात भाज्या असतात, म्हणजे टोमॅटो असतात, भोपळी मिरची असते, कोबी असतो, असं काय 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 घालतो आणि हिरवी मिरची तर असतेच असते. तर असं मी आणते आणि मग त्याच्याबरोबर लोणचं किंवा चटणी असं काहीतरी खाते. तर आता ही आजही तसा उशीर झालाय, पण 6:30-7ला आमचा ब्रेक होतो आणि तेव्हा आम्ही शेवटचं खातो, म्हणजे मी शेवटचं खाते, त्याच्यानंतर मी काही खात नाही.
आम्ही पण.
हाँ, what is this?
<laughs> मी म्हणजे काय?
तर असं आहे, म्हणजे आपण आपल्याला हवं ते, आपल्याला आवडेल ते खावं, पण वेळा पाळून खावं आणि चार घासांची जागा ठेवावी पोटात, अगदी पोट तुडुंब भरेपर्यंत खाऊ नये. मला असं वाटतं की हेल्दी लाईफस्टाईलचा हाच मंत्र असावा. तर जास्तीत जास्त शिस्त पाळण्याचा प्रयत्न करूया आणि फिट राहूया. तर परत भेटत राहूया.
तर असं खाणं असतं दिवसभराचं. तुम्ही पण करून बघा आणि हीच हेल्दी लाईफस्टाईल आहे असं मला वाटतं. तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.
Please like, please share subscribe.
And subscribe.